मराठा समाजाच्या हितासाठी संजय काकांना साथ देणार दिलीप जगताप. सांगलीत मराठा महासंघ पदाधिकारी मेळावा. मराठा समाजाच्या हितासाठी भारतीय जनता पार्टीच्या महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांना आम्ही साथ देणार असून प्रचंड मताधिक्याने दिल्लीला पाठवणार आहोत, अशी घोषणा अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीप दादा जगताप यांनी केले. सांगली येथील the great Maratha hotel येथे अखिल भारतीय मराठा महासंघाच्या जिल्हास्तरीय पदाधिकारी मेळावा पार पडला. या मेळाव्यात मार्गदर्शन करताना दिलीप दादा जगताप.
साठी आपण जमलेलो आहोत ते आपले लोकप्रिय खासदार संजय काका यांच्यासाठी जमलेलो. काय मागितलं? आम्हाला बरेच टीका झाली भाजपला पाठी. आता आमच्यातले सुद्धा आतून पाठिंबा देतात. आम्ही उघड दिला. संपूर्ण विदर्भमध्ये फिरून आले. आमचे धनवे साहेब, नानवटे साहेब, मोरे बसले, आमचे सगळे पदाधिकारी. आम्ही उघड पाठिंबा दिलाय. तसं अनेक वेळा दिलेला आहे. गोपीनाथ मुंडेंना पाठिंबा दिलेला आहे, शरद पवार, शशिकांत पवारांनी, बाळासाहेबांना दिलेला आहे, रामदास आठवलेला दिलाय पाठिंबा मराठा महासंघाने. त्यामागं काही तत्व आणि समाजाचं हित पाहिलं आहे, स्वार्थ नाही पाहिले. आम्ही जेव्हा देवेंद्रजींना भेटलो, शिंदेना भेटलो, अजितदादांना भेटलो व आम्ही तुम्हाला पाठिंबा देतोय, पण आमची सरळ मागणी आज आरक्षण, आरक्षण, आरक्षण. नंतर आता आमच्या जरांगे पाटील साहेबांच्या पाठीमागे करोडोचा समाज उभा राहिला. चांगली गोष्ट आहे, कोणीतरी नेता आहोत. त्यांनी सांगितलं की आम्हाला ओबीसी मधून आरक्षण द्या. परंतु 1983, 1985 आणि 1993, 93ला आमचं नगरला जे अधिवेशन झालं अखिल भारतीय मराठा महासंघाचं, त्या अधिवेशनमध्ये ठराव केला शशिकांत पवारांनी, मोठा समाज मराठा मान्य आहे, ओबीसी समाज हा धाकटा आहे तेही मान्य आहे, पण त्याला जे दिलेलं आहे त्याच्या ताटातलं काढून आम्हाला नको, आम्हाला स्वतंत्र ओबीसी मध्ये आरक्षण द्या, वेगळा प्रवर्ग निर्माण करा. त्यामुळे आज मराठवाड्यामध्ये 57 लाख नोंदी मिळाल्या, म्हणजे अर्धा प्रश्न सुटलेला आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की 50%ची मर्यादा वाढवा, त्याच्या स्वतंत्र प्रवर्ग करा, मग 10%, 12%, 16% जे काय असेल ते द्या, म्हणजे सगळा समाज तुमच्या छायेखाली येईल, भाजपच्या मागे उभा राहील.